हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी पावशेर गवार घेतलेली आहे आणि गवार छान निसून तुकडे करून घेतलेले आहेत बघा. तर ही गवार आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, दोन पाण्याने चांगली चोळून धुवून घ्यायची आहे. तर ही साईडला ठेवूया आपण आता आणि साहित्य काय काय लागतंय ते बघूया. तर पाहू शकता इथे एक टमाटा घेतलेला आहे मी, कोथिंबीर घेतलेली आहे आणि टमाटा कोथिंबीर आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची बघा फोडणीसाठी. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ हा संपूर्ण तुम्ही पहा, खूप छान आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. गवारीपासून अगदी झटपट होणारी रेसिपी, नक्कीच तुम्ही पण ट्राय करा ही भाजी. टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये लवकर होऊन जाते. तर पाहू शकता एक टमाटा आपला बारीक चिरून झालेला आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर थोडीशी मी घेतलेली आहे, ती कोथिंबीर पण स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे बघा. ती पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, ह्याला साहित्य काही लागत नाही आणि वाटण पण नाही आहे, आपण तशीच बिन वाटण वाटण करताच ही भाजी बनवणार आहे मी. तुम्ही गवारीचं पातळ पण रस्सा बनवू शकता, खूप छान लाग होतो भातासोबत, पण मी ही सुकी बनवणार आहे भाजी टिफिनसाठी. इथे एक कांदा घेतलेला आहे, आपण कांदा पण छान बारीक चिरून घ्यायचा आहे बघा आपल्याला. आणि काजळी असली ना कांद्याला तर कांदा स्वच्छ धुवून घ्या बघा, ह्याला काजळी आहे तर आपण कांदा हे स्वच्छ मी धुवून घेतलेला आहे. तर कांदा पण आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तुम्ही एक दोन दोन पण टाकू शकता, तुमच्या आवडीवर आहे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा पण मी छान बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे थोडासा आपल्याला लसूण घ्यायचा आहे आणि लसूण पण बारीक चिरून घ्यायचा आहे बघा फोडणीसाठी. लसूण चिरून झाल्याच्यानंतर एक बटाटा मी घेतलेला आहे. बटाट्याची आपल्याला वरून ही सर्व साल मी काढून घेणार आहे बघा. बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला मी पहिला, त्यानंतर साल काढून घ्यायची सर्व बटाट्याची आणि त्यानंतर आपल्याला इथे बटाटा बारीक फोडी करून चिरून घ्यायचा आहे.
बारीक फोडी केल्या ना मैत्रिणींनो कसा बटाटा लवकर शिजल्या जातो, टाईम लागत नाही. अशा पद्धतीने आपल्याला फोडी करून घ्यायच्यात बटाट्याच्या, जास्त पण पातळ नाही करायच्या. पाहू शकता तुम्ही मी कशा केल्यात त्या. तर हे बटाट्याच्या फोडी पण आपल्याला धुवून घ्यायच्यात स्वच्छ. बघा गवार बटाटा खूप छान होती ही भाजी मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढई छान गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साधारण एक पळी तेल टाकून घ्यायचे. तुम्ही तेल तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, कुणाला जास्त लागतं कुणाला कमी लागतं त्याप्रमाणे तेल इथे टाका तुम्ही. एक चमचा जिरं टाकले बघा, जिरं छान फुललं ना त्यानंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. मी लसूण बारीक चिरून घेतलेला. लसूण परतल्याच्या नंतर आपल्याला इथे कांदा टाकून घ्यायचा आहे. मी बारीक कांदा चिरून घेतलेला तो टाकून द्यायचा आहे आपल्याला. आणि कांदा पण छान परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो तेलावर. कांदा परतल्याच्या नंतर आपल्याला एक टमाटा मी चिरून घेतलेला बारीक तो टाकून द्यायचा आहे. म्हणजे कांद्यासोबत आपला टमाटा पण छान परतला जातो. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. खूप छान होती ही रेसिपी मैत्रिणींनो आणि झटपट होणारी आहे, बिलकुल पण टाईम लागत नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून सांगा. छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडतं. ते पाहू शकता इथे टमाटा आणि कांदा छान मस्त मऊ झालेला आहे आपला. त्यानंतर आपल्याला इथे एक चमचा हळद टाकून, नाही हळद नाही टाकायची, थांबा. हे परतल्याच्या नंतर छान मसाले घेतलेत बघा इथे मी. मसाल्यांची नावं मैत्रिणींनो मी सांगते तुम्हाला. कांदा मसाला घेतला आहे दोन चमचे, हळद घेतली एक चमचा, धना पावडर एक चमचा घेतला आहे आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे दीड चमचा आणि बेडगी मिरची पावडर तो एक चमचा घेतलेला आहे. हे सर्व मसाले तेलावर छान परतून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. मैत्रिणींनो काय काहींची कमेंट येते अशी मला की मसाल्यांची नावं सांगत नाही. मी प्रत्येक वेळेस तुम्हाला मसाल्यांची नावं सांगते, किती घेते ते पण सांगते. त्यानंतर आपल्याला इथे बघा गवार आणि बटाटा टाकून द्यायचे आणि हे सर्व परत एकदा छान हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे आपल्याला गवार बटाटा मसाल्यामध्ये. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजेल मी काय काय करते, काय काय टाकते ते. तर पाहू शकता सर्व छान मिक्स करून घेतलेले आहे मी हे मसाल्यांमध्ये. त्यानंतर आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचे बघा. शिजायला आपल्याला पाणी एक ग्लास मी पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे बटाटा आणि गवार छान शिजले जाईल. हे छान मिक्स करून घ्यायचे परत एकदा आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे मैत्रिणींनो. भाजीचा आपला कलर पण खूप छान आलेला आहे बघा. मीठ टाकून झाल्यावर परत एकदा मिक्स करून घ्यायची ही भाजी आपल्याला आणि त्यानंतर झाकण ठेवून घ्यायचे एक पाच मिनटं आपल्याला. मीडियम गॅसवरच ही भाजी शिजून घ्या, फास्ट गॅस करू नका. झाकण खोलून बघूया बघा आपली भाजी झाली आहे का. भाजीमध्ये आपल्या पाणी भरपूर आहे आणि गवार पण थोडी आपली कच्ची आहे थोडी शिजायला, पाहू शकता तुम्ही. एक दोन मिनटं आपण परत झाकण ठेवून घ्यायचे आपल्याला. दोन मिनटाच्या नंतर आपल्या परत बघायचे झाकण खोलून भाजी झाली आहे का म्हणून. मध्ये मध्ये मैत्रिणींनो भाजी चेक करीत जा. पाहू शकता तुम्ही पाणी बऱ्यापैकी भाजीतलं आटलंय आणि भाजी पण आपली झालेली आहे ही. तर आपण आता बटाटा चेक करून बघायचं आहे आपल्याला बटाटा शिजलाय का. पाहू शकता बटाटा पण आपला छान मस्त शिजला गेलेला आहे मैत्रिणींनो.
वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. कोथिंबीरनी कशी भाजीला पण टेस्ट येते आणि दिसायला पण भाजी खूप छान सुंदर दिसती. आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आपल्याला. शेंगदाण्याचा कूट हे भाजून ठेवलेला मैत्रिणींनो, भाजलेला कूट टाकायचा आहे आपल्याला आणि सर्व छान परत एकदा मिक्स करून घ्यायचे ही भाजी आपल्याला. तर ही भाजी आपली झालेली आहे मैत्रिणींनो. ही गवारीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. ते एक दोन मिनटं आपल्याला परत एक वाफ काढून घ्यायची बघा. त्यानंतर आपण परत खोलून बघायचे, कारण आपण दा दाण्याचा कूट टाकलेला ना, त्याच्यामुळं एक दोन मिनटं झाकण ठेवून घ्यायचे. तर छान आपली ही गवारीची भाजी झालेली आहे. कुणाला कुणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.